Hello friends, Aditi's Mejwaniमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मसाला चहा. म्हणजे हा काढ्याचाच प्रकार आहे, पण मी याला चहा बनवून टाकला आहे. त्याचं काढा कसं कोण पियायला सहसा मागत नाही, त्याच्यामुळे मसाला चहा. ठीक आहे. आता सर्दी म्हणजे पावसाच्या वातावरणात सर्दी खोकला खूप होतोय, सर्दी खोकल्याचं प्रमाण वाढलं आहे त्याच्यासाठी. तर हे बघा, त्यासाठी लागणारे जे साहित्य आहे, तर ही गवती चहा घेतलेली आहे आणि ही एक चम्मच चहा पावडर म्हणजे टीस्पून आहे बारीक काळा चहा बनवायचा आहे आपल्याला. एक इंच अद्रक, दालचिनी, त्याच्यानंतर लवंग, काळी मिरी आणि हा गुळाचा खडा घेतलेला आहे मी, म्हणजे साखरेच्या ऐवजी गुळाचा वापर करायचा आहे. ठीक आहे. तर हा गुळाची एवढी मोठी मस्त मोठा खडा घेतलेला आहे. तुमच्या अंदाजानुसार, म्हणजे तुम्ही चहामध्ये किती साखर टाकता त्यानुसार तुम्ही साखर टाकायचं आहे. साखर पण साखरेपेक्षा गूळ टाका, अतिशय उत्तम होते. आणि म्हणजे खूप सर्दीने आवाज वगैरे बसलेला माझ्या मिस्टरांचा, खूप घशातनं आवाज निघतच नव्हता बाहेर, जास्त घसा दुखत होता, त्यासाठी मग हे बनवलेलं. तर म्हटलं चला ही शेअर करूया तुमच्यासोबत पण आपण. तर हे बघा, पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे. एक पातेलं पाणी घेतलेलं आहे, मग दोन अडीच ग्लास पाणी घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही पाणी घेतलं आहे. त्याच्यानंतर आपण पाणी गरम करायला ठेवल्यानंतर हे बघा, काळी मिरी आणि लवंग, लवंग आणि काळी मिरी आहे ती पावडर करून घ्यायची आहे मिक्सरमध्ये, मिक्सरमध्ये सॉरी खलबत्त्यात बारीक करून घ्यायची आहे. सॉरी बोलताना मिस्टेक झाली. तर खलबत्त्यात ही थोडी बारीक करून घ्यायची चेचून जरा पावडर. आता ह्या पाण्यामध्ये आपण गुळाचा आधी खडा घालून घ्यायचा आहे. पाणी बॉईल होतं आहे आपलं, हळूहळू गरम होत चाललं आहे. मीडियम गॅस ठेवला, त्याच्यात हे दालचिनीचा तुकडा तो टाकायचा आहे. त्यानंतर जे मी हे बघा, ही गवती चहा आहे, तर ही गवती चहा खूप लांब लांब असतात, तर मी ह्या कट नाही करून ठेवलेल्या आहेत. मी ह्या गावावरून खास आणली गवती चहा. माझे नाणे सासू आहेत, त्यांनी गावाला झाडं लावून ठेवले आहेत, झाडं भरपूर आहेत त्यांनी लावले, मिरची वगैरे हे ते, तर ही तिथलीच काढलेली गवती चहा. तर मी असे छोटे छोटे पॉकेट केले. त्याच्यानंतर अद्रक टाकायचं आहे आणि काळी मिरी आणि लवंग टाकलेलंच आहे ऑलरेडी, आणि अद्रक पण आपल्याला चेचूनच टाकायचं आहे. ठीक आहे. आणि हे छोटे छोटे असे पॉकेट करून ठेवले आहेत, म्हणजे लांब लांब पट्ट्या आहेत, ते एक दोन दोन असे गुंडळून. आणि आता आपण चहा पावडर आहे जी टीस्पून होती, थोडंसं म्हणजे चहा पावडर टाकायचे आहे, तर ते टाकायचं आहे. आणि दहा मिनटं चांगला उकळून द्यायचा आहे चहा व्यवस्थित, म्हणजे दहा मिनटं चांगली कड काढून घ्यायचे पूर्ण. जे मसाले वगैरे आपण अद्रक वगैरे टाकले, सगळं फ्लेवर त्यात उतरलं पाहिजे चहामध्ये. पुढे दहा मिनटं चांगलं फास्ट गॅसवर उकळून द्यायचं आहे छान असं.
ठीक आहे. तर उकळून झाल्यानंतर माझं बघा चहा मी केवढं थोडं कमी झाला की मी बंद केले, म्हणजे थोडंसं आटवलं पण आहे, म्हणजे कमी केलं आहे. तर असा झणझणीत असा चहा गरमागरम हा पिऊन घ्यायचा काढा, म्हणजे घसा अगदी मोकळा होतो आहे. बघा मी काढलेला आहे कपामध्ये, तुम्ही बघू शकता. मस्त झालेला. तुम्हाला कशी वाटली माझी ही चहाची रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching me. Bye bye. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.